हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार नऊ जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय आणि तो ट्विस्ट म्हणजे अर्णव आणि ईश्वरी हे दोघे आई बाबा होणार आहेत. पण हे दोघे खरंच आई बाबा होणार नाहीयेत, तर त्यांच्या रूममध्ये होणाऱ्या मुलाचे, होणाऱ्या बाळाचे पोस्टर लागले आहेत. आम्ही होणार आई बाबा असे पोस्टर लागले आहेत, ज्यात ईश्वरी आणि अर्णव खूप खुश आहेत. आणि हे पोस्टर पाहून अर्णवला जबर धक्का बसला आणि त्याच्यातला जमदाग्नी पुन्हा एकदा जागा झाला. तो खूप चिडला. पण हे ना ईश्वरीने केलं होतं, ना अंजलीने, ना आजीने, तर हा प्लॅन होता वल्लरी आणि राजेशचा. अर्णव आणि ईश्वरीमध्ये जे भांडण सुरू आहे त्याची आग अशीच धगधगत ठेवायची आणि या दोघांना नेहमी भांडू द्यायचं, यासाठी त्यांनी हा प्लॅन बनवला होता. पण आता या प्लॅनमुळे, या पोस्टरमुळे अर्णव आणि ईश्वरीचं भांडण वाढतंय की त्यांच्यातील गैरसमज हळूहळू दूर होत आहे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच नम्रता आकाशला घेऊन आईबाबांच्या रूममध्ये येते, त्यामुळे हे दोघे चांगलेच घाबरतात. आकाश हा नम्रताच्या आईला सांगतो, काकू सगळं काम झालंय, मी जे क्लाउड किचनचं ॲप होतं ते सुद्धा रिस्टोअर केलंय आणि येत्या काही दिवसांमध्ये बाबांची डॉक्टरकडे अपॉइंटमेंट आहे, त्यासाठी मी सगळे डिटेल्स नम्रताला पाठवेल. हे ऐकून या दोघांना खूप आनंद होतो. सुप्रिया आकाशचं खूप कौतुक करते की तुम्ही वेळेवर आला आणि आमचं खूप नुकसान होण्यापासून वाचवलं, thank you. तर आकाश म्हणतो, काकू त्यात thank you कसलं, तुम्ही काही काळजी करू नका, मी नेहमी आहे तुमच्याबरोबर, काही मदत लागली तर मला कळवा. नम्रता आकाशचं खूप कौतुक करते. या दोघांची एक वेगळीच रोमॅन्टिक स्टोरी सुरू आहे आणि नम्रता आकाशला म्हणते, आकाश सर खरंच तुम्ही तर सगळीच जबाबदारी घेतली आहे. आकाश सांगतो, दादा खूप बिझी आहे ना, त्यानेच मला ही जबाबदारी दिली आहे. आणि हे दोघेही घरी जायला निघतात. तर बाबा हे लगेच सुप्रियाला इशारा करतात, पटकन ती सुटकेस काढ. सुप्रिया कपाटावरून ही सुटकेस खाली काढते. तेव्हा बाबा हे तिला एक डायरी काढायला सांगतात. सुप्रिया या सुटकेसमधून एक डायरी बाहेर काढते. तर या डायरीमध्ये अनेक लोकांचे फोन नंबर लिहिलेले असतात. सुप्रिया ही डायरी चेक करते तर त्यात पत्रकार अशोक सातभाई यांचा मोबाईल नंबर असतो. सुप्रिया विचारते, म्हणजे तुम्हाला असं सुचवायचंय की मी या पत्रकार अशोक सातभाई यांना फोन करू आणि मग त्यांच्याकडून त्या बातमीविषयी काही माहिती मिळते का? ती बातमीबद्दल त्यांना कुणी सांगितलं होतं? मला जी बाई हॉटेलबाहेर भेटली होती त्या बाईचा याच्याशी काय संबंध आहे हे ते मला सांगतील असं तुम्हाला सुचवायचंय का? बाबा डोळे बंद करून हो म्हणतात. त्यामुळे सुप्रियाला हा सगळा प्लॅन समजतो. तर इकडे अर्णवच्या घरी सगळेजण ब्रेकफास्ट करत असतात तेव्हा मामी, अंजली, आजी तेथे असतात. अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी आता या नकाशावर बोट ठेव. तर ईश्वरी विचारते, हा तर दुनियेचा नकाशा आहे, याच्यावर मी कशाला बोट ठेवू? तर आजी म्हणते, अगं एक खेळ म्हणून ठेव, पण ठेव. ईश्वरी ही डोळे बंद करते आणि या नकाशावर बोट गिरवू लागते. मामीला मात्र खूप आनंद होतो, कारण हा सगळा तिचाच प्लॅन असतो. ईश्वरी कोठे बोट ठेवेल हाच प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो आणि ईश्वरी चक्क दुबईवर बोट ठेवते, त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होतो. आणि अंजली म्हणते, अरे वा, याचा अर्थ तू आणि अर्णव आता दुबईला हनीमूनला जाणार. ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरी म्हणते, हे काय बोलताय तुम्ही? तर आजी म्हणते, अगं लग्नानंतर तुम्ही कोठेच नाही गेलात, मग दुबईला मस्त हनीमूनला जा. ईश्वरी घाबरते. आधीच अर्णव सर एवढे चिडलेत आणि जर त्यांना हनीमूनचं समजलं तर ते आणखीनच चिडतील असा विचार करून ती आजी आणि अंजली ताईला सांगते, नाही नाही, अर्णव सरांना किती कामं असतात, ते बिझी असतात, आम्हाला हनीमूनला जायला नाही जमणार. अंजली तिला समजावून सांगते, अगं ईश्वरी, अर्णव तर नेहमीच बिझी असतो, तू त्याच्या कामाचा विचार केला ना तर आयुष्यभर तुम्हाला कोठेच जाता येणार नाही, त्यामुळे गुपचूप जायचं, आम्ही तुमचं हनीमून पॅकेज बुक करणार आहे. त्यामुळे ईश्वरीचा नाईलाज होतो. आता यांना कसं समजावून सांगावं हाच प्रश्न त्यांना पडतो. तर मामी मात्र चांगलीच खुश होते आणि लगेचच हे सगळे हनीमून पॅकेजचे डिटेल्स अर्णवला मोबाईलवर पाठवून देते आणि विचार करते, खूप भारी प्लॅन बनवलाय जावई बापू, आता भांडण सुरू झालंयच तर ते भांडण असंच सुरू राहू द्यायचं, आगीत तेल ओतत राहायचं, भडका होऊ द्यायचा, भांडण काही शांत होऊ द्यायचं नाही. मामी चांगलीच खुश असते. तर इकडे ईश्वरीची आई सुप्रिया अशोक सातभाईंना कॉल करते. तिकडून एक बाई फोन उचलते. ईश्वरीची आई म्हणते, मी मिसेस देसाई बोलतीये, हा पत्रकार अशोक सातभाई यांचा नंबर आहे का? ही बाई सांगते, हो त्यांचाच नंबर आहे. सुप्रिया विचारते, मला एका बातमीविषयी त्यांच्याशी बोलायचं होतं, त्यांच्याशी बोलणं होऊ शकतं का? तर ही बाई सांगते, मी त्यांची मिसेस बोलतीये, सॉरी पण दोन वर्षांपूर्वीच ते हे जग सोडून गेलीये. हे ऐकून सुप्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. सुप्रिया म्हणते, काय ते वारले? बाबांना सुद्धा हे कळतं आणि त्यांनाही खूप वाईट वाटतं. सुप्रिया मिसेस सातभाईला सॉरी म्हणते. मिसेस सातभाई विचारते, तुम्हाला कोणत्या बातमीविषयी बोलायचं होतं? सुप्रिया सांगते, एक खूप महत्त्वाची बातमी होती. काही वर्षांपूर्वी उद्योगपती रमाकांत राजेशिर्के यांच्याबद्दल एक महत्त्वाची बातमी छापून आली होती, मला त्याविषयीच बोलायचं होतं. तर मिसेस सातभाई सांगते, अरे हो, ती बातमी मी कशी विसरू शकते. ज्या दिवशी ही बातमी पेपरात आली ना त्या दिवशी आम्ही नवीन स्कूटर विकत घेतली होती आणि त्यानंतर आमची खूप भरभराट झाली, आमच्याकडे खूप पैसा आला. हे ऐकून सुप्रियाला मोठा धक्काच बसतो. म्हणजे एकूणच या अशोक सातभाईने ही बातमी पेपरमध्ये दिली आणि मग वल्लरीने त्याला खूप पैसा दिला, त्यामुळेच त्याने नवीन स्कूटर घेतली आणि त्याची भरभराट झाली होती. सुप्रिया विचारते, या बातमीविषयी जाणून घेणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे, तुम्ही मला आणखीन काही डिटेल्स देऊ शकता का? तर मिसेस सातभाई सांगते, हो चालेल ना, मी त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या काही पत्रकारांना विचारते ज्यांनी या बातमीवर काम केलं होतं आणि तुम्हाला फोन करून कळवते. तेव्हा सुप्रिया म्हणते, हो हो नक्की सांगा बरं का, याच नंबरवर कॉल करा. मिसेस सातभाई हो म्हणते आणि सुप्रिया फोन कट करते. सुप्रिया बाबांना म्हणते, खरंच जर मिसेस सातभाईने मला त्या बाईबद्दल सांगितलं ना जी मला हॉटेल बाहेर भेटली होती, तर मी अर्णवसमोर खूप मोठा पुरावा ठेवू शकते, मी निर्दोष आहे हे सिद्ध करू शकते आणि माझ्या ईश्वरीचा संसारसुद्धा नक्कीच वाचेल. बाबासुद्धा खुश असतात की आता नक्कीच आपल्याला पुरावा मिळणार आहे त्या बाईविरुद्ध, त्यामुळे सुप्रियालाही बरं वाटतं. दुसरीकडे अर्णव त्याच्या स्टडी रूममध्ये येतो आणि लॅपटॉप उघडून काम करू लागतो. ईश्वरी तेथे येते आणि म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, आजी आणि अंजलीताई आपल्याला बाहेर फिरायला पाठवताय. अर्णव चिडून म्हणतो, अशी छोटी छोटी कारणं काढून पुन्हा पुन्हा माझ्याशी बोलायला यायचं नाही. तर ईश्वरी म्हणते, सर छोटं कारण नाहीये, खूप मोठं कारण आहे. अर्णव पुन्हा ईश्वरीवर जोरात ओरडतो, सांगितलेलं कळत नाही का? एकतर आधीच तुझ्या आईमुळे माझ्या आईने स्वतःला लटकून घेतलंय, आता तुझी ती इच्छा आहे का मी सुद्धा स्वतःला लटकून घ्यायला पाहिजे, मी सुद्धा आत्महत्या करायला पाहिजे. ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती अर्णवच्या तोंडावर हात ठेवते, पण अर्णव तिचा हात झटकून देतो आणि म्हणतो, ही नाटकं बंद करायची. ईश्वरी रडू लागते आणि म्हणते, सर मी नाटक करत नाहीये, तुम्ही आत्महत्या करणार असं बोलताय, तुम्हाला माहितीये हे मला सहन होत नाही, मी ऐकून घेतेय याचा अर्थ तुम्ही काहीही बोलायचं असं होत नाही, मी तुम्हाला गमावण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. अर्णव चिडून म्हणतो, ए बाई बस झाली तुझी नाटकं, तुझं खरं रूप आहे ना मला कळलंय, तू आणि तुझी आई कशी आहे ते मला कळलंय, त्यामुळे गप्प बसायचं आणि निघायचं इथून. ईश्वरी काही बोलायला लागते तर अर्णव हा तिला जोरात ढकलून देतो. ईश्वरी ही खांबावर जाऊन धडकते आणि तिच्या हाताला खूप लागतं, आई ग असं ती ओरडते. अर्णवला धक्काच बसतो. ईश्वरीला लागलंय हे पाहून अर्णव तिच्या जवळ जातो तर ईश्वरी अर्णवला धक्का देते, दूर लोटते आणि म्हणते, आता कशाला माझ्या जवळ आलाय, तुम्ही माझ्यावर चिडलाय ना, मग मला काही झालं, माझा जीव जरी गेला तरी तुम्हाला काय फरक पडतो. अर्णवला खूप वाईट वाटतं आणि अर्णव बाजूला जातो. ईश्वरी ही रडू लागते आणि विचार करते, अर्णव सर तुम्ही का असं वागताय, मला तुमचा राग समजतोय, पण माझी आणि माझ्या आईची बाजू ऐकून न घेता माझ्याशी असं वागणं खूप चुकीचं आहे, तुम्ही खूप चुकीचं वागताय, तुम्हाला कसं समजावून सांगू हेच मला कळत नाहीये. हा विचार करून ती खूप दुःखी होते. अर्णव मात्र तिच्यावर चिडलेलाच असतो. तर दुसरीकडे राजेशचा प्लॅन सुरू होतो. राजेश अर्णव आणि ईश्वरीच्या रूम बाहेर येतो आणि विचार करतो, आत्ता येईल खरी मजा, पहा चिंटुकल्या तुझ्यात आणि माझ्या मिसेस इंदोरमध्ये मी कशी आग लावतो ते. आणि तो रूममध्ये जातो. तर इकडे वल्लरी विचार करते, जोपर्यंत जावई बापू ईश्वरी आणि अर्णवच्या रूममध्ये आहेत तोपर्यंत ईश्वरीला त्यांच्या रूममध्ये जाऊ द्यायचं नाही. तेवढ्यात ईश्वरी तेथे येते. तेव्हा वल्लरी तिला थांबवते आणि म्हणते, अगं ईश्वरी, मला तुझ्याशीच बोलायचं होतं, चल माझ्या रूममध्ये. आता तू आणि अर्णव हनीमूनला जाणार आहे ना, तर मी तुला माझी काही ज्वेलरी दाखवते. ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. नेहमी माझ्याशी वाकडं बोलणारी ही मामी अचानक कसं काय गोड बोलायला लागली. ईश्वरी म्हणते, नाही मामी, मला दुसरं काम आहे, मी खोलीत जातीये. तर मामी म्हणते, ए बाई, तुला म्हटलं ना चल माझ्याबरोबर. आता अंजली आणि आईंनी ठरवलंय ना तुला हनीमूनला पाठवायचं, मग फक्त तिकीट बुक करायचे राहिलेत, चल तुला छान ज्वेलरी दाखवते. असं म्हणून मामी ईश्वरीला जबरदस्तीने तिच्या रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे अर्णव घरी पोहोचतो. तो त्याच्या रूममध्ये जाणार आणि राजेशला रंगी हात पकडणार, इतक्यात त्याला कोणाचा तरी फोन येतो आणि आपल्या नेहमीच्या स्टाईलने अर्णव हा आपल्या रूमकडे पाठ करून फोनवर बोलू लागतो. त्याच वेळेस राजेश आपल्या प्लॅनप्रमाणे सगळं काम करून अर्णव आणि ईश्वरीच्या रूम बाहेर येतो. पण अर्णवला खाली उभं राहिलेलं पाहून तो खूप घाबरतो आणि गुपचूप अर्णवला न कळता जिन्यावरून खाली उतरतो आणि अर्णवच्या मागे येऊन उभा राहतो. अर्णवचं फोनवर बोलणं होतं आणि तो मागे वळतो तर राजेश जाणून बुजून त्याला धडकतो आणि म्हणतो, सॉरी अर्णव, आपली धडक झाली. तर अर्णव चिडून म्हणतो, तुझी लायकी आहे का सॉरी म्हणण्याची? तू हे जाणून बुजून केलंय मला माहिती आहे. तर राजेश चिडून म्हणतो, ए माझ्याशी नीट बोलायचं बरं का चिंटुकल्या, नाहीतर मागच्या वेळेस तू मला साधा धक्का दिला तर तुझ्या ताईने कशी तुला माझी माफी मागायला लावली, परत तुला तसं करायला लावेल. तर अर्णव खूप चिडतो आणि म्हणतो, तुला तर. राजेश म्हणतो, काय तुला तर, नुसत्या पोकळ धमक्या देतो. तू तर तुझ्या ताईला माझं सगळं सत्य सांगणार होता ना, सांगितलं का? तुला काही करता येणार नाहीये, तू माझं काही वाकडं करू शकत नाही, त्यामुळे गप्प बसायचं, नाहीतर आता तर फक्त तुझ्या ताईला तुझ्याकडून माफी मागायला लावलीये, यावेळेस नाक रगडून माझ्या पायावर नाक रगडायला लावेल तुला, एवढं लक्षात ठेवायचं. अर्णव चिडून म्हणतो, काही जमणार नाही तुला, चल निघ इथून. राजेश त्याला पुन्हा एकदा डोळे दाखवतो. एकूणच राजेशची जी ॲक्टिंग आहे ते पाहून त्याचा इतका राग येतो की खरंच तो खरंच खूप भारी ॲक्टिंग करतो. तर दुसरीकडे मामीची नाटकं सुरू असतात. मामी ही ईश्वरीला आपल्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते, अगं ईश्वरी, आता तू हनीमूनला जाणार आहे, मग हनीमूनला जायला भारी भारी ज्वेलरी तर पाहिजे आणि माझ्याकडे इतकी लेटेस्ट ज्वेलरी आहे नवीन नवीन, तू सगळी घेऊन जा आणि तुझ्याकडे तर काय नसेलच ना, म्हणून मी तुला येथे घेऊन आली आहे. ईश्वरीला जबर धक्काच बसतो. नेहमी मला बळजबरीची सुनबाई म्हणणारी ही बाई अचानक माझ्याशी एवढी गोड का बोलतीये हा प्रश्न ईश्वरीला पडतो, शंका सुद्धा येते. पण वल्लरी मात्र तिच्याशी गोडगोड बोलत असते आणि तिचा जास्तीत जास्त टाइमपास कसा करायचा असं तिने ठरवलेलं असतं. तेवढ्यात आकाश तेथे येतो आणि म्हणतो, अरे वहिनी साहेब, तुम्ही येथे का? मी तुम्हाला शोधत होतो. ईश्वरी विचारते, काय झालं आकाश भाऊजी? तर आकाश तिला सांगतो, मी तुमच्या घरी गेलो होतो, तुमच्या त्या क्लाउड किचनचा प्रॉब्लेम झाला होता ना, तो सॉल्व्ह करायला.
हे ऐकून वल्लरीला खूप मोठा धक्का बसतो. वल्लरी विचारते, तू तेथे कशाला गेला होता? तर आकाश सांगतो, दादाने मला सांगितलं होतं, मग मी जाणारच ना. तर ईश्वरी विचारते, नेमका काय प्रॉब्लेम झाला होता? आकाश तिला सगळा प्रॉब्लेम समजावून सांगतो. इकडे तोपर्यंत राजेश हा वल्लरीला मेसेज पाठवतो, मामी आपलं काम झालंय. त्यामुळे वल्लरी खूप खुश होते. जावई बापू तुम्ही तर एकदम बुलेट ट्रेन सारखं काम करता, असा मनातल्या मनात ती विचार करते. इकडे अर्णव त्याच्या रूममध्ये येतो तेव्हा त्याला जबर धक्काच बसतो, कारण राजेशने चक्क ईश्वरी आणि अर्णवच्या रूममध्ये आम्ही होणार आई बाबा आणि लहान लहान मुलांचे पोस्टर लावलेले असतात, म्हणजे होणाऱ्या आईबाबांची रूम त्याने सजवलेली असते. आणि हे पाहून अर्णवला जबर धक्काच बसतो, कारण अर्णव आधीच खूप चिडला ईश्वरीवर आणि त्यात ईश्वरीबरोबर बाळाचा विचार करणं, त्यामुळे त्याचा आणखीनच संताप होतो. तो खूप चिडतो. त्याला असं वाटतं हे सगळं अंजलीताई आणि आजीने केलंय. आधी तर त्याला ईश्वरीवर संशय येत नाही आणि तो सगळ्या रूमची तोडफोड करू लागतो. हे बाळाचे पोस्टर फाडून टाकतो, स्वतःचे आणि ईश्वरीचे पोस्टर फाडतो, फुगे फोडून टाकतो, बेडशीट हे सगळं अस्तव्यस्त करतो. त्याला खूप राग येतो. म्हणजेच आता ईश्वरीबद्दल त्याच्या मनात काडीचंही प्रेम राहिलेलं नाहीये आणि तो आपल्या भविष्याचा, संसाराचा काहीच विचार करत नाहीये, एवढं मात्र नक्की. इकडे घरातील सगळेजण अंगणात संध्याकाळचा चहा प्यायला येऊन बसलेले असतात, मस्त गप्पा मारत असतात. ईश्वरी आणि अर्णवच्या आयुष्यात काय चाललंय याचं त्यांना काही देणं घेणं नाहीये. तेथे राजेश आणि वल्लरी सुद्धा असतात. त्याच वेळेस अर्णव तेथे येतो आणि म्हणतो, तुमच्या सगळ्यांचं हे काय चाललंय? मामा, अंजली आणि आजीला मोठा धक्काच बसतो. अर्णव एवढा का चिडलाय हे त्यांना कळतच नाही. ते विचारतात, काय झालंय अर्णव, तू एवढा का चिडलाय? तर अर्णव सांगतो, आमच्या रूममध्ये बाळांचे फोटोज लावलेत, पोस्टर लावलेत, आम्ही बाळाचे होणारे आईबाबा आहोत असं सगळं लिहिलंय. आजी, अंजलीताई, तुम्हाला हे करायची काय गरज होती? आणि आजी मला माहितीये त्या दिवशी तू बाळाचा विषय काढला होता, पण एवढं डेस्परेट व्हायची काय गरज आहे? तुम्ही आम्हाला इमोशनल ब्लॅकमेल करताय. बाळ होऊ द्यायचं की नाही होऊ द्यायचं, कधी होऊ द्यायचं, हा आमचा पर्सनल मॅटर आहे आणि त्यामध्ये कुणी असं फोर्स केलेलं मला काही आवडणार नाही. हे ऐकून मामी आणि राजेश चांगलेच खुश होतात, पण अंजलीला काहीच कळत नाही की अर्णव हे काय बोलतोय. राजेश म्हणतो, हो अंजली, हा त्यांचा पर्सनल मॅटर आहे, असं इमोशनल ब्लॅकमेल करणं मला सुद्धा पटलेलं नाहीये. तर मामा म्हणतो, पण आम्ही असं काही केलंच नाहीये ना. आजी आणि अंजली अर्णवला म्हणतात, अर्णव शांत हो, एकतर आम्ही असं काहीच केलेलं नाहीये, तुझ्या रूममध्ये आम्ही कोणतेच पोस्टर किंवा बाळाचे फोटोज लावलेले नाहीयेत. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. अंजली म्हणते, हो ना अर्णव, तू उगाच आमच्यावर चिडतोय, आम्ही असं काहीच केलेलं नाहीये आणि मला तर वाटतं नक्कीच ईश्वरीने हे केलं असेल. म्हणजे अंजली किती बावळट आहे हे येथे कळून येतं. राजेश जे म्हणतो ना की बावळट बायको, ते खरंच आहे. अंजलीला ईश्वरीचं नाव घ्यायची काय गरज आहे?
दुसऱ्या कुणी केलं असेल असं ती म्हणू शकली असती, पण ती चक्क ईश्वरीचं नाव घेते आणि अर्णवला म्हणते, तू तिच्यावर चिडलाय ना म्हणून तिने हे पोस्टर लावले असतील तुला मनवण्यासाठी, आणि ती माझ्याकडून तुझा तो वॉकमन सुद्धा घेऊन गेली होती. अर्णव चिडून म्हणतो, तू तिला वॉकमन कशाला दिला, काही पण करतेस. तर अंजली म्हणते, अर्णव तू एवढा का चिडतोय? आणि आजी अर्णवला म्हणते, ईश्वरीने ते पोस्टर लावले याचा अर्थ तिच्या मनात आई होण्याचा आहे आणि तिच्या भावनांचा तू आदर करायला हवा. राजेश म्हणतो, अरे वा अर्णव, आता मिस इंदोर तयार आहे, म्हणजे तू सुद्धा घे मनावर. त्यामुळे अर्णवला आणखीनच राग येतो, पण तो सगळ्यांसमोर राजेशला काहीच बोलत नाही. अर्णव हा रागारागाने तेथून निघून जातो. तेव्हा राजेश हा अंजलीकडे पाहून विचार करतो, बावळट बायको, कधी कधी हिचा बावळटपणा माझ्या पथ्यावर चांगलाच पडतो. तिने अर्णव आणि ईश्वरीच्या भांडणात चांगलंच तेल ओतलंय, आता मोठा भडका होणार असा विचार करून राजेश खूप खुश होतो. तर इकडे नम्रता आणि आकाश या दोघांची प्रेम कहाणी सुरू असते. यांच्या प्रेम कहाणीला आकार येत असतो आणि हे दोघे एकमेकांशी फोनवर गप्पा मारत असतात. तेव्हा आकाश हा नम्रताला म्हणतो, नम्रता मला तुला मदत करायला खूप आवडतं, तुला कोणतीही मदत लागली तर मला नक्की सांग, मी तुला पुन्हा पुन्हा मदत करायला येईल. नम्रता विचारते, सांगा ना मला अजून कोणती मदत लागेल? म्हणजे एखादे लव बर्ड्स कसे एकमेकांशी फोनवर बोलतात तशा त्यांच्या गप्पा सुरू असतात. आणि त्याच वेळेस तेथे सुप्रिया येते. सुप्रियाला समजतं की नम्रता ही चक्क आकाशबरोबर बोलतीये, त्यामुळे सुप्रियाला खूप राग येतो. सुप्रिया ही नम्रताला मोठे मोठे डोळे दाखवते, आधी फोन कट कर. नम्रता फोन कट करते आणि विचारते, काय झालं आई, तुम्हाला फोन कट करायला का सांगितला? तर सुप्रिया चिडून म्हणते, तुला किती वेळ सांगितलंय छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्या लोकांना पुन्हा पुन्हा त्रास नाही द्यायचा. नम्रता विचारते, आई त्या लोकांना म्हणजे तू असं का बोलतीये, ते तर आपली फॅमिलीज आहेत ना, मग तू असं का बोलतीये, तुला त्यांचा राग आलाय का, अर्णव सरांच्या फॅमिलीचा राग आलाय का? हे ऐकून सुप्रियाला मोठा धक्काच बसतो. आता नम्रताला काय उत्तर द्यायचं हाच प्रश्न तिला पडतो. तर दुसरीकडे ईश्वरी रूममध्ये पोहोचते आणि हे लहान बाळाचे फोटोग्राफ आणि होणार आम्ही आईबाबा हे सगळे पोस्टर पाहून तिलाही मोठा धक्काच बसतो. ईश्वरी विचार करते, अरे देवा, हे सगळं कुणी केलं आणि हे अस्तव्यस्त कुणी केलं? याचा अर्थ माझ्या आधी अर्णव सर येथे आले आणि हे सगळं पाहून त्यांना असं वाटलं हे मी केलंय, ते खूप चिडले असणार, मला हे सगळं आवरून ठेवावं लागेल, अर्णव सर पुन्हा आले ना तर माझी काही खैर नाही, असं म्हणून ईश्वरी हे सगळं आवरून ठेवू लागते. पण त्याच वेळेस अर्णव तेथे येतो. ईश्वरीला पाहून तो आणखीनच चिडतो आणि जोरात दरवाजा लावून घेतो. ईश्वरी दचकते, मागे वळून पाहते तर अर्णव हा तिच्याकडे रागारागाने पाहत असतो. अर्णवचा हा रागीट अवतार पाहून खरंच पहिल्या काही एपिसोडची आठवण येते एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, एकूणच tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. राजेश आणि वल्लरीने जो प्लॅन बनवलाय की ईश्वरी आणि अर्णवच्या रूममध्ये आम्ही बाळाचे आईबाबा होणार आहोत असे फोटोग्राफ लावलेत, लहान मुलांचे पोस्टर लावले, ते पाहून खरंच अर्णव आणि ईश्वरीचं भविष्य असंच असेल एवढं मात्र नक्की. आज न उद्या नक्कीच ते बाळाचे आईबाबा होतील आणि तेव्हा हे पोस्टर पाहायला अर्णव आणि ईश्वरीची आईबाबाची जर्नी पाहायला खूप मजा येईल एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे. आता आपल्याला ईश्वरी टू पॉईंट ओ पाहायला मिळणार आहे. ईश्वरी जी आजपर्यंत घाबरलेली दिसली तिच्यात आता कॉन्फिडन्स येणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी ही चक्क अर्णवसाठी गरमागरम पुरी भाजी घेऊन येणार, परंतु पुरी एवढी गरम असेल की अर्णवला ती खाताच येणार नाही. तेव्हा ईश्वरी ही पुरी फोडणार, त्यातून वाफा निघणार आणि ईश्वरी म्हणणार, अर्णव सर, पुरीतली वाफ असो किंवा रागाचा भडका असो तो असाच फोडावा लागतो. आणि अर्णवसुद्धा ईश्वरीकडे पाहिल की हिच्यात एवढा मोठा कॉन्फिडन्स कुठून आला. आणि मग ईश्वरी ठरवणार की मी लवकरात लवकर अर्णव सरांना दाखवून देणार की या सगळ्या प्रकरणात माझ्या आईची काहीच चूक नाहीये, माझ्या आईने काहीच केलेलं नाहीये आणि मी हे सगळे पुरावे अर्णव सरांसमोर आणणार आणि मग अर्णव सरांचा राग हा छूमंतर होऊन जाईल. आणि ज्याने कुणी हे केलंय, माझ्या आईने इतक्या वर्षांपासून जो अपमान सहन केलाय, जो त्रास सहन केलाय, त्या सगळ्याची शिक्षा त्या व्यक्तीला होणारच असा ठाम निश्चय ईश्वरी करणार आहे. याचाच अर्थ आता ईश्वरीने मनाशी ठरवलंय की आता थांबायचं नाही, अन्याय सहन करायचा नाही. मग ईश्वरी काय करणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.